गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू भगिनींचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी या आजच्या पत्रकार परिषदेला आमच्या ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील भाऊ रासने, ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत भाऊ रासने, आमचे ट्रस्टचे सहचिटणीस अमोल भाऊ केदारी, मंडळाचे अध्यक्ष प्रकाश भाऊ चव्हाण, त्यानंतर सौरभ रायकर, मंगेशजी सूर्यवंशी हे सगळे मंडळाचे पदाधिकारी, त्यानंतर आमचे तुषार रायकर आणि या ठिकाणी उपस्थित सर्वजण, मी स्वतः महेश सूर्यवंशी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि पहिल्यांदाच आपण ट्रस्टचे जे आरोग्याचे सेवा उपक्रम आहेत या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतोय आणि आपला संगीत महोत्सव पण गुढीपाडव्याला मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आहे. ही दोन कारणं आहेत. परंतु वर्षभरामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं समाजाप्रती असलेलं योगदान आरोग्याच्या विभागामध्ये हे आपल्यासमोर मांडण्यासाठी, आणि त्याचं कारण असं आहे की जास्तीत जास्त गरजू रुग्णांना त्याचा लाभ व्हावा, ही माहिती जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत पोहोचावी याकरता हा आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन हे आपण केलेलं आहे. यासाठी आमची डेडिकेटेड स्टाफ आम्ही ठेवलेला आहे. आमचे राजेंद्र परदेशी म्हणून समन्वयक आहेत, जे आमचे गणपती भवन जे ऑफिस आहे तिथनं हे सर्व कार्य चालतं. आणि मागच्या वर्षभरामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे आपण आरोग्याच्या विभागामध्ये जी सेवा कार्य केलेले आहे त्याच्यामध्ये एक्केचाळीस हजार आठशे सत्याहत्तर रुग्णांना वेगवेगळ्या प्रकारे वैद्यकीय सेवेचा लाभ आपण उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यामध्ये आपण तब्बल दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी प्रकारच्या विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया, सुमारे दोन हजार चारशे सदुसष्ट रुग्णांच्या विविध तपासण्या, आठशे अठ्ठ्याण्णव रुग्णांना मोफत श्रवणयंत्र वाटप, सत्तावीस हजार तीनशे ब्याण्णव रुग्णांची मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि एकशे बत्तीस रुग्णांना कृत्रिम अवयव वाटप हे ट्रस्टतर्फे पुण्यातील एकशे पंच्याऐंशी विविध रुग्णालयांच्या सहकार्यातनं पुणे महानगरपालिका आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या देखील सहकार्यातनं विविध योजनांच्या माध्यमातून आपण हे केलेलं आहे. लोकांना याचा लाभ मिळवून दिलेला आहे. काही केसेसमध्ये लोकांना शासकीय योजना पण माहिती नसतात, तर त्या संदर्भातली कागदपत्र त्यांच्याकडे उपलब्ध नसतात. तर ह्या सर्व उपलब्धतेच्या व्यवस्था करण्याचं काम आणि तपासणी असेल, आपली मोफत पॅथॉलॉजी पण लॅब सुद्धा आपण धनकवडीमध्ये सुरू केलेली आहे आणि त्या ठिकाणी देखील विविध प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या आवश्यक त्या ह्या आपण विनामूल्य उपलब्ध करून दिलेल्या आहेत. दररोज जवळजवळ साधारण शंभर एक रुग्ण त्याचा लाभ घेत असतात. त्याचप्रमाणे आपण एक डोळ्यांची फिरती व्हॅन त्याच्यामध्ये डोळ्यांच्या तपासणीचा सेटअप आपण केलेला आहे आणि पुण्यातल्या सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये रोज ती व्हॅन जाते, रोज डोळ्यांची तपासणी आपले तज्ज्ञ डॉक्टर्स करतात आणि ज्यांचं मोतीबिंदू किंवा काचबिंदू अशा शस्त्रक्रिया आढळतील त्यांच्या आपण विनामूल्य करून देत असतो. आणि आतापर्यंत जवळजवळ दहा अकरा हजार शस्त्रक्रिया आपण करून दिल्या, जवळजवळ तीस हजार रुग्णांची तपासणी या माध्यमातून केलेली आहे. त्याचा असतो आणि ते परवडणारही नसतं. त्या दृष्टिकोनातून ट्रस्टच्या वतीने ही व्यवस्था आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. बऱ्याच वेळेला असं आढळलं की ऑपरेशन करायला सांगितलं, ऑपरेशनची व्यवस्था देखील विनामूल्य किंवा अतिशय अल्प दरात केलेली आहे, परंतु त्याच्या अगोदरच्या ज्या तपासण्या असतात त्या तपासण्यांना देखील पैसे नाहीयेत. त्यामुळे आपण मोफत पॅथॉलॉजी हे आपलं धनकवडीचं केंद्र आहे त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. अतिशय अल्प दरात आणि काही केंद्रांवर विनामूल्य अशा पद्धतीने देखील ही व्यवस्था आपण उपलब्ध करून दिलेली आहे. विशेष म्हणजे काही मुलांना, लहान मुलांना ऐकण्याचा प्रॉब्लेम असतो, श्रवणदोष असतो, तर ह्या मुलांना ओळखायचं कसं, तर ह्याच्या संदर्भात देखील एक डॉक्टरने डॉक्टरांची यंत्रणा आपण निर्माण केलेली आहे. कारण बऱ्याचशा पालकांना विशेषतः ग्रामीण भागातल्या ते लक्षात येत नाही की आपलं मूल शांत आहे असं त्यांना वाटतं, परंतु त्याला ऐकायला येत नसतं. हा प्रॉब्लेम त्यांना त्यांच्या बरोबरीचं इतर मुलं जेव्हा प्रगती करतात त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं आणि मग तो प्रॉब्लेम थोडा जटिल झालेला असतो. यंत्र फेकून देतात असं आढळल्यामुळे आपण सात आठ महिन्याचे सेल देतो, जेणेकरून त्या रुग्णांच्या घरच्या लोकांना लक्षात येतं की बाबा सेल गेलाय, मशीन चांगलं आहे, कारण त्याचा मोल्ड करून आपण बसवतो. कारण मोल्ड केल्यामुळे त्याला इतर आवाज कुठले ऐकायला येत नाही, नेमका जो समोरचा बोलतोय तेवढाच आवाज त्याला ऐकायला येत असतो. त्याचप्रमाणे आपल्या ट्रस्टच्या अकरा रुग्णवाहिका आहेत ज्या पुण्यामध्ये पूर्णतः विनामूल्य आहेत आणि महाराष्ट्रामध्ये डिझेल खर्चात आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. मंदिरापाशी रात्रीची सुद्धा रुग्णवाहिका आणि ड्रायव्हर हा चोवीस तास अवेलेबल असतात. याच्यामध्ये जास्त करून जे पॅरालायटिक रुग्ण आहेत, जे निपाणीच्या इथं जे केंद्र आहे त्यांना औषध देण्याचं, तर तिथे चार ते पाच डेडिकेटेड ॲम्ब्युलन्स आपण ठेवलेले आहेत, कारण बऱ्याच लोकांना त्याचा गुण येतो आणि त्यामुळं त्या रुग्णवाहिका दोन दिवस लागतात, त्यामुळे ते खर्चिक होतं, परवडत नाही लोकांना. त्यामुळे आमच्या अकरामधल्या आम्ही जवळजवळ चार रुग्णवाहिका त्या कामासाठी ह्या ठेवलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, ससून हॉस्पिटलमध्ये आपण सगळ्या रुग्णांना दोन्ही वेळेचं मिळून तीन हजार लोकांना जेवण देतो. जवळजवळ वर्षाला अकरा लाख थाळ्या ह्या भोजन प्रसाद म्हणून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने ह्या दिल्या जातात. त्या ठिकाणी आपण विश्रांतीगृह केलेले आहे, पाच गरोदर महिलांचे वॉर्ड रेनोव्हेट केलेले आहेत, किचन आपण करून दिले, त्याचा मेंटेनन्स पण आपण करतो आणि दररोज अतिशय चांगल्या प्रकारचं धान्य, भाजीपाला, दूध हे त्या ठिकाणी आपण जेवण बनवण्यासाठी प्रोव्हाइड करतो. आणि हा उपक्रम दोन हजार तेरा पासनं हा सुरू आहे. वर्षाला जवळजवळ तीन कोटी रुपये खर्च हा आपल्या या कामासाठी आपल्याला येत असतो.
जेणेकरून जो समाजातला सर्वात उपेक्षित घटक आहे तो ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो आणि त्याच्याकरता ह्या केलेल्या व्यवस्था आहेत. ज्या रुग्णांना औषधं परवडत नाही अशा रुग्णांना मोफत औषधं उपलब्ध करून देण्याचं देखील आपल्या ह्या योजनेच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आपल्याला डिटेल सगळं ह्या आपल्याला जी प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये सगळ्या कुठल्या कुठल्या हॉस्पिटल्सने आपल्याला मदत केलेली आहे, त्यांची हॉस्पिटल्सची यादी, त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या आरोग्याच्या विभागात कसं आम्ही काम करतोय त्या पद्धतीने सगळं डिटेल्स दिले. गणेशोत्सवात देखील आपण भाविकांसाठी वैद्यकीय मदत केंद्र स्थापन करतो. त्याचप्रमाणे आपण जी विद्यार्थ्यांची पालकत्व योजना आहे, साडेपाचशे विद्यार्थ्यांचं पालकत्व घेतलंय, त्याच्यासाठी होमिओपॅथिक डॉक्टरांचं पथक आपण ठेवलेलं आहे, जे त्यांच्यावर वर्षभर विनामूल्य उपचार करतात सामाजिक बांधिलकीच्या भावनेतनं आणि त्यांचे आरोग्य शिबिर देखील ते करत असतात. अशा प्रकार दर महिन्याला आपण आपलं जे गणपतीचा मंडप ज्या ठिकाणी पडतो, जय गणेश प्रांगण दत्त मंदिराच्या समोर, दर महिन्याला आपण आरोग्य शिबिर घेतो आणि जवळजवळ आठ ते दहा रुग्णालय त्याच्यामध्ये सक्रिय सहभागी असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तपासण्या असतील किंवा ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चरचे प्रॉब्लेम असतील किंवा जॉईंट रिप्लेसमेंटच्या गुडघ्याच्या शस्त्रक्रिया असतील, डोळ्यांच्या असतील, ह्या सगळ्या प्रकारचे दरवेळेला वेगवेगळे लोक आपण ठेवतो, जेणेकरून गोरगरीब लोकांना त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ही मदत मिळते. आणि जर ऑपरेशन असेल तर जवळ विनामूल्य आणि फार कॅन्सरच्या काही विशिष्ट ह्याच्यामध्येच थोडासा खर्च असतो, पण तो सुद्धा कमी कसा करता येईल, त्याला दिलासा कसा देता येईल किंवा मदत कशी मिळवून देता येईल, हा प्रयत्न दगडूशेठच्या वतीने आम्ही डेडिकेटेड स्टाफ ठेवलेला आहे आणि सगळ्या आमच्या विश्वस्त आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हे आमचं काम सुरू आहे. याचा संपूर्ण तो डिटेल्स तुम्हाला आम्ही दिलेले आहेत. त्यानंतर आरोग्य च्या नंतर आपलं जे याच्यामध्ये जो संपर्क करायचा आहे तो आमचं गणपती भवनमध्ये राजेंद्र परदेशी म्हणून आमचे डेडिकेटेड स्टाफ आहेत, ते तिथे अवेलेबल असतात, फोनवरही चोवीस तास अवेलेबल असतात. तर त्यांना संपर्क केला तर कुठल्याही आरोग्याचा जो गरजू रुग्ण असेल, कारण नियम अटी लागू म्हणजे तो गरजूलाच आपण मदत करतो, अफोर्डेबल माणसाला मदत करण्याची आवश्यकता नाहीये, ज्याला गरज आहे. आणि महाराष्ट्रातनं बरेच लोक येतात, पुणे शहरातनं येतात, जिल्ह्यातनं येतात. आपल्या परीने ट्रस्ट उचलून त्यांना आर्थिक मदत देत नाही, परंतु त्याला सवलतीत उपचार, विनामूल्य उपचार हे आपण करून देतो. कागदपत्रांची कमतरता असेल तर त्या माध्यमातून कागदपत्र त्याची उपलब्ध करून त्याला शासकीय योजनेचा देखील लाभ मिळवून द्यायचा प्रयत्न हा आपण करतो. आपल्याला माहिती आहे की आपण गणेशोत्सवात देखील सगळ्या भक्तांचा विमा करतो. मंदिराच्या एक किलोमीटर परिसरात तीनशे पासष्ट दिवसांचा विमा आहे. जेवढं शक्य आहे तेवढं एक सामाजिक संस्था, एक धार्मिक आणि सामाजिक संस्था म्हणून बाप्पांच्या माध्यमातून, बाप्पांचा एक आशीर्वाद म्हणून, प्रसाद म्हणून हे कार्य ट्रस्टच्या वतीने अव्याहतपणे सुरू आहे. मंदिराचा वर्धापन दिन असतो गुढीपाडव्याला, त्यानिमित्त आम्ही संगीत महोत्सव हा दर प्रतिवर्षी साजरा करतो. ह्या वर्षी ते चाळीसावं वर्ष आहे. दरवर्षी आपण गुढीपाडवा ते रामनवमी असा करायचो.
परंतु ट्रस्टने हे जे काही सामाजिक उपक्रम सुरू केलेले आहेत याच्यावर जास्त फोकस करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे संगीत महोत्सव आपण गुढीपाडव्यापासून पाच दिवसाचा केलेला आहे आणि यावर्षी गणेश कला क्रीडा हे उपलब्ध नाहीये, कारण इलेक्शन कमिशननी ते सगळी थिएटर्स घेतलेले आहेत. त्यामुळे आपण स्थळ बदललंय, नुमोई प्रशाला बाजीराव रोडची त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पहिल्या दिवशी नऊ तारखेला गुढीपाडव्याला महेश काळे यांचा कार्यक्रम होणार आहे. दहा तारखेला बुधवारी गणेश चंदन शिवे यांचा महाराष्ट्राचा लोकमेळा हा कार्यक्रम लोकसंगीताचा होणार आहे. त्यानंतर अकरा तारखेला श्रीधर फडके यांचं गीतरामायण होणार आहे. बारा तारखेला प्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांचं लाईव्ह इन कॉन्सर्ट होणार आहे. आणि तेरा तारखेला आपल्या संगीत महोत्सवाची सांगता प्रतिवर्षी पंडित हृदयनाथ मंगेशकर हे करत असतात. पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि विद्यावाचस्पती श्री शंकर अभ्यंकर हे शिवकल्याण राजा हा कार्यक्रम सादर करणार आहेत. आणि त्या दिवशी मंदिराची गुढी उभारण्यासाठी आपले पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे संदीप सिंह गिल साहेब हे येणार आहेत आणि हा कार्यक्रम पूर्णतः विनामूल्य आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि या संदर्भात आपल्याला काही अजून विचारायचं असेल तर आपण जरूर विचारावं. पुढची
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना नऊ तारखेपासून जे हिंदू नववर्ष चालू होत आहे त्या नववर्षाच्या आपल्या सर्वांना ट्रस्टच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आज ट्रस्टच्या माध्यमातून गेली चाळीस वर्ष संगीत महोत्सव गुढीपाडवा ते रामनवमी ह्याचं आयोजन केलं जायचं आणि मागील चाळीस वर्षामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे सर्व कलाकार आपल्या सर सर्वात प्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा ज्या ठिकाणी बसतो त्या प्रांगणात ह्या गु-, संगीत महोत्सवाची सुरुवात झाली आणि त्यावेळेस आत्ता असे लाखो पुणेकर आहेत की ते सांगतात की आम्ही तिथे पहाटेपर्यंत हृदयनाथ मंगेशकर हे सर्व ऐकलं आणि त्यानंतर कालांतराने कायद्याची मर्यादा आली, रात्री दहा नंतरचे कार्यक्रम बंद झाले आणि मग काही आपण गणेश कला क्रीडामध्ये हा संगीत महोत्सवाचं आयोजन दरवर्षी सातत्याने करतो. चाळीस वर्ष मोफत चालू असणारा संगीत महोत्सव हे दगडूशेठ हलवाई गणपती व्यतिरिक्त आता माझ्या माहितीनुसार हा कुणाचाच चालू नाही आहे, परंतु ह्याच्या माध्यमातून लाखो पुणेकरांना, स-, संगीत रसिकांना ही मेजवानी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून मिळाली. यावर्षीसुद्धा त्या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्या माध्यमातून आपण सर्व पुणेकरांपर्यंत हा विषय पोहोचवाल हा मला विश्वास आहे. त्याचबरोबर यावर्षी प्रथमच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ससूनचा उपक्रम आपला गेले जवळजवळ दहा ते बारा वर्ष चालू आहे आणि ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्याच्या सुविधा सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करण्याकरता ट्रस्टच्या माध्यमातून एक स्वतंत्र कक्ष ट्रस्टच्या सर्व कर्मचाऱ्यांचा आपण उपलब्ध केला आहे. ते राजेंद्र परदेशी त्या विषयाचे प्रमुख आहेत आणि आम्ही साधारण बघत गेलो तर एका वर्षात जवळजवळ एक्केचाळीस हजार रुग्णांना दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या या व्यवस्थेतनं आपण फायदा झाला. ससूनमध्ये जी काय व्यवस्था करतो त्याचा संपूर्ण खर्च हा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो. परंतु ह्या आरोग्य सुविधा ज्या एक्केचाळीस हजार दिल्या त्यात अनेक हॉस्पिटल्स असे आहेत की त्यांच्या माध्यमातून सवलतीच्या दरात असतील, अल्प दरात असेल, काही प्रमाणात मोफत दरात असतील, अशा ज्या व्यवस्था दिल्या जातात त्या सर्वसामान्य रुग्णांना माहिती नसतात. त्यांच्यापर्यंत त्या रुग्णांपर्यंत रुग्णांना त्यापर्यंत पोहोचवणं, ट्रस्टच्या शिफारसीनुसार त्यांच्याकडे मोफत त्यांच्यावर शस्त्रक्रिया होणं आणि शासकीय ज्या योजना असतात त्या ज्या लोकांना मिळवण्याकरता अडचणी येतात त्यांना त्या मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणं, अशा माध्यमातून जवळजवळ एक्केचाळीस हजार रुग्णांवर दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या ह्या आरोग्य कक्षाच्या माध्यमातून एका वर्षात त्यांना त्या सुविधा दिल्या. आणि आज ससून रुग्णालयामध्ये जे हजारो रुग्ण त्याचा तिथं उपचार घेत असतात त्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना दोन वेळेच्या उदरनिर्वाह, दोन वेळेच्या आपल्या उदरभरणाकरताची व्यवस्था ट्रस्टच्या माध्यमातून प्रसाद म्हणून केली जाते. ह्या सगळ्या संगीत महोत्सव आणि आपल्या आरोग्याची सेवा ही आपल्या माध्यमातून संपूर्ण पुणेकरांना माहितीच आहे. परंतु पुन्हा एकदा ज्या कोणांना त्याची गरज असेल त्यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवल्यानंतर अजून त्या ज्या रुग्णांना आवश्यकता असेल त्या रुग्ण आमच्या ट्रस्टच्या ट्रस्टशी संपर्क करतील. आणि ह्या संगीत महोत्सवाचा अनेक वर्ष लाभ घेणारे जे आहेत त्यांना सुद्धा पुन्हा आपल्या माध्यमातून ह्या संगीत महोत्सवामध्ये जे कोणी आमचे कलाकार येणार आहेत ते आपल्या माध्यमातून त्यांना कळल्यानंतर त्या ठिकाणी ते येतील. आणि ह्या संगीत महोत्सवाला यावर्षी आपण जागा बदलतोय, त्यामुळं त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी आपल्या माध्यमातून द्यावी. नुमवी ह्या प्रांगणामध्ये त्याचा कार्यक्रम मोठ्या नुमवी ह्या बाजी रोडच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी ती व्यवस्था केली आली आहे. परंतु त्याच्या पार्किंगची व्यवस्था छोट्या नुमवीमध्ये आपण प्रभात टाकीच्या समोर केलेली आहे. तर पार्किंगच्या व्यवस्थेचा सुद्धा उल्लेख आपल्या माध्यमातून झाला तर त्या रसिकांना त्याचा उपयोग होईल. आज आमच्या माध्यमातून जे आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं ट्रस्टच्या संगीत महोत्सव आणि आरोग्य सेवेसंदर्भात ही माहिती आम्ही आमच्या माध्यमातून आपल्याला दिली.